नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. nagpurचे हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबर पासून. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येत्या सोळा डिसेंबर पासून नागपुरात होणार असल्याने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या संदर्भातील घोषणा सोमवारी सभागृहात केली. त्यानंतर विधान भवनात झालेल्या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत सोळा ते एकवीस डिसेंबर या कालावधीत नागपूर विधानसभा भवनातील अधिवेशन घेण्यासंदर्भात निर्णय झाल्याची माहिती देण्यात आली. अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी मुंबईतील विधान भवन येथे विधानसभा आणि विधान परिषद कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. यावेळी अधिवेशनाच्या कामकाजाबद्दल चर्चा करण्यात आली. या बैठकीच्या विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह कामकाज सल्लागार समितीचे सदस्य, विधिमंडळ सचिव जितेंद्र भोळे उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.